हॅलो फ्रेंड्स, कशा तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल आणि मी सविता तुमचं माझ्या सविता लाईफस्टाईल चॅनलमध्ये नवीन अशा ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर हे बघा, चालू आहे माझं स्वयंपाकाची तयारी. तर हे बघा, आज मी बनवणार आहे स्वयंपाकामध्ये सोयाबीन वड्याची भाजी आणि सोयाबीन वड्याची भुर्जी. तर बघू शकता, त्यासाठी मी मस्त ग्रेव्ही तयार केलेली आहे आणि या ग्रेव्हीमध्ये मी खोबरं, कांदा, टोमॅटो, लसूण, आलं, कोथिंबीर याची पेस्ट तयार केली आणि नंतर त्याच्यामध्ये थोडेफार ड्राय मसाले ॲड केले आणि नंतर बघा अशा प्रकारे मस्त आपली एकदम लालसर अशी ग्रेव्ही रेडी आहे. नंतर मी त्यामध्ये टाकलेल्या आहे त्या सोयाबीन वड्या. त्या सोयाबीन वड्या मी मस्त गरम पाण्यामध्ये 10 मिनटं भिजत ठेवल्या होत्या, म्हणजे ते काय होते भिजून जातात. मीठ टाकून आणि स्वच्छ धुवून पण घेतलेले आहे. नंतर मी जे सोयाबीन वडी जे आहे ते मस्त आपल्या ग्रेव्हीमध्ये मस्त मसाल्यामध्ये ॲड केली आणि थोडी फिरून घेतली मस्त 2-3 मिनटं, म्हणजे जो मसाला आहे तो छान असा कोट होईल त्याला. आणि नंतर मी त्यामध्ये टाकलं आहे पाणी. तर तुम्हाला जेवढं जर थिक लागत असेल तर तुम्ही घट्टसुद्धा करू शकता किंवा तुम्हाला ग्रेव्ही लागत असेल त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करा. तर मला थोडी पातळच ग्रेव्ही हवी होती, तर त्यामुळे मी जे पाणी आहे थोडं जास्तच ॲड केले. तर बघू शकता मस्त, तर मला जेवढं पाणी पाहिजे होतं तेवढं मी ॲड केलेलं आहे. आणि याला थोडं 2-3 मिनटं आता मस्त आपल्याला दणकून अशा 2-3 उकड्या घेऊन घ्यायच्या आहे, कारण की ऑलरेडी आपली जे सोयाबीन आहे ते भिजलेली आहे, पण ते मस्त जी ग्रेव्ही आहे त्याचं जे पाणी आहे ते मस्त त्यामध्ये ते शिजून घ्यायचे आपल्याला. आणि या साईडला मी बनवलेली आहे सोयाबीन वड्याची भुर्जी. तर मुलांना खूप आवडते हे, म्हणजे हे एवढे काही त्याची हे नाही रेसिपी, एकदम सोपी अशी रेसिपी आहे. तर बघू शकता एकदम सिम्पल रेसिपी आहे. जे सोयाबीन वड्या मी भिजत घातल्या होत्या त्याला मी मिक्सरमधून थोडं बारीक ग्राइंड करून घेतलेलं आहे आणि नंतर कांदा, जिरं, मोहरी, तेल वगैरे टाकून थोडीशी लाल मिरची पावडर वगैरे टाकून मग नंतर त्याच्यामध्ये मी ॲड केलेलं आहे आणि फिरून घेतलेलं आहे. तर इकडे बघा मी पीठ वगैरे मळून घेतलं होतं. इकडे माझं झाली होती भाजी तयार होत होती आणि इकडे मी डाळ भात पण करून घेतला होता. तर हे बघा, तर माझं वरण भात वगैरे सगळं झालं होतं, भाजी पण रेडी होती आणि इकडे मी सोयाबीन वड्याची मस्त भुर्जी पण बनवली होती. तर आता फक्त माझ्या चपात्या बाकी होत्या, तर मस्त मी पीठ मळून घेतलं व्यवस्थित आणि मस्त छान अशा लुसलुसीत मग मी चपात्या तयार केल्या. तर आपण स्वयंपाक करण्याच्या आधीचा पीठ वगैरे मळून घेतलं की मस्त पीठ आपलं मऊ असं होते आणि मग चपात्या पण छान लुसलुसीत आणि मऊसर होतात. तर बघू शकता मी मस्त चपात्या बनवत आहे आता इथे.
तर हे बघा, किट्टू आणि व्यू मस्त आराम करतायत, दोघं जण झोपत आहेत. आणि काल आमच्या इथं ना एवढा पाऊस येत आहे की बस, भयंकर पाऊस येत आहे, भयंकर पाऊस येत आहे, भयंकर. आणि मिस्टर आलेले आहेत घरी. मिस्टर आज घरीच होते है ना, काम होतं जरा. आज मिस्टरांना सुट्टी सुट्टी होती, काम होतं म्हणून सुट्टी घेतली होती है ना. आणि बघा पाऊस, बघा पाऊस दाखवते बघा आमच्या इथे असला भयानक पाऊस चालू आहे ना पुण्यामध्ये, कंटिन्यू पाऊस चालू आहे. आणि हे बघा दारातून पाऊस पाणी येते ना आतमध्ये गॅलरीमधून, त्यामुळे मी असं पोतं लावून दिलं मस्त. रेशनचं जे कोणतं रेशनचं जे पोतं असते ना, त्याच्यामध्ये रेशन आणतो आम्ही, ते जे होतं एक्स्ट्राचं मग ते लावून दिलं दारावर, कारण की या साईडला पाऊस आला ना की सगळं पाणी आतमध्ये येते. त्यामुळे आता काही पाणी येणार नाही. पाऊस आहे पण म्हटलं असंच लावून द्या गॅलरीमध्ये. तर हे बघा आणि बघा किती पाऊस चालू आहे, भयंकर पाऊस येत आहे एकदम डेंजर भयंकर. आणि इथे मी असंही पोतं लावलंय, कारण की असा पाऊस आला ना तर सगळं आतमध्ये जातो. त्यामुळे मग असं साईडला पोतं लावलं की मग गॅलरीमध्ये पाऊस येत नाही, कारण की गॅलरी आहे ओपन, त्यामुळे सगळं पाऊस मग आतमध्ये येतो. त्यामुळे मी असं पोतं लावून दिलं. आणि हे बघा पाऊस किती चालू आहे. तर हे बघा वातावरण कसले एकदम ढगाळ आहे. तर आमच्या इथला पाऊस बघा किती धो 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 पाऊस चालू आहे. आणि 2-4 दिवस झाले कंटिन्यू पाऊस चालू आहे बघा. बघा चला आता मस्त पाऊस येत आहे, तर मग मी मस्त चहा बनवणार आहे, थोडासा चहा घेते आणि नंतर मग बाकीची कामं करते. आता मस्त मी मस्त काळा चहा ठेवलेला आहे. तर पाऊस येत आहे त्याच्यामुळे म्हटलं काळा चहा घेऊया थोडासा. हे बघा मस्त काळा चहा ठेवलेला आहे अद्रक टाकून. तर चला मस्त मी थोडासा अद्रक टाकून काळा चहा ठेवलेला आहे, कारण की पाऊस पडत असला ना की असं वाटते की मस्त काळा चहा प्यायचा. तर चला आता मी चहा गाळून घेते आणि या तुम्ही पण सगळे चहा प्यायला. गरम चहा आणि पाऊस पडत आहे आणि बघा आवाज येतच आहे पावसाचा, झप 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 झप.
चला या तुम्ही पण चहा प्यायला. गरम गरम चहा आहे मस्त. गरम या कपाने चहा पिला की खूप भासते मला होताना एकदम. कसं काय पितात काय माहिती, मी पहिल्यांदाच घेतला या कपामध्ये चहा, भयंकर भासते. तर हे बघा मस्त व्ह्यू उठलाय झोपीतनं, है ना व्ह्यू. आता व्ह्यूला खायचा आहे शिरा. तर मस्त पाऊस येत आहे त्यामुळे मुलांची मस्त झोप होत आहे, नाही का व्ह्यू? तर व्ह्यू आणि किट्टूला दोघांना पण जरा बरं वाटत आहे, तब्येत एकदम ओके आहे त्यांची, पण व्ह्यूला खायचा आहे शिरा, त्यामुळे मी मस्त आता गरमागरम शिरा बनवते, है ना सोनू? तुला शिरा खायचा ना बाबा? मग व्ह्यूला मस्त शिरा देते बनवून. ओके,
तुमचा तोंड विंड धुवा मस्त पैकी.
तर चला आता मस्त मी तुपातला मस्त गरमागरम शिरा बनवते, म्हणजे सर्वच खातील, असं काही नाही की व्ह्यूज खाणार म्हणून, कारण की जर बनवलं तर मग सगळेच खातात, त्यामुळे चला. आणि बघा मग अशी भरपूर अशी भाजी आहे, बघा सोयाबीनची मी ग्रेव्ही भाजी केली होती. तर बघू शकता जेवण होऊन दुपारची आमची एवढी भाजी उरलेली आहे. भरपूर सकाळचा स्वयंपाक आहे, त्यामुळे आता स्वयंपाक करायची जास्त गरज नाही आहे. आणि इकडे बघा भात आहे, ह्याच्या खाली वरण आहे आणि इकडे आहेत चपात्या.
दादाने घासले पण
एक चपात्या नाही आहेत जास्त, त्यामुळे फक्त मी चपात्या बनवणार आहे.
वाट. याला परत ठेव.
हा, तर त्या अगोदर बनवते मस्त गरमागरम शिरा व्ह्यूसाठी स्पेशल. तर चला, तर हे बघा फ्रेंड्स, आता मस्त मी शिरा बनवणार आहे आणि तो बनवणार आहे गुळाचा शिरा, कारण गुळाचा शिरा ना एकदम मस्त टेस्टी लागतो. तर हे बघा मस्त गावरान तूप टाकले अगोदर, नंतर मग मी रवा तुपामध्ये भाजून घेणार आहे. तर हे बघा इकडे मस्त तूप तापत ठेवले थोडंसं. हे बघा मस्त मी रवा टाकले. आता आपला रवा जो आहे तो मस्त खमंग होईपर्यंत, तांबूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे मस्त तुपामध्ये छान असा. आणि गॅस जो आहे ते एकदम मंदच ठेवा, नाहीतर आपला रवा जो आहे तो जळून जाईल फास्ट जर गॅस ठेवला आपण तर. मस्त तांबूस होईपर्यंत भाजून घेतलेला आहे मी. तर हे बघा मस्त रवा भाजून झाल्यानंतर इथं मी साईडला गुळाचं पाणी करून ठेवलं होतं, म्हणजे गूळ आपला पाण्यामध्ये टाकून थोडं उकळून घेतलेलं. तर बघू शकता ते जे पाणी आहे ते आज मी ॲड केलेलं आहे. आपल्या जो रवा भाजून ठेवला होता त्याच्यामध्ये ते गुळाचं पाणी ॲड केलेलं आहे आणि मस्त आपल्याला फिरून घ्यायचं आहे. तुम्हाला इथं पातळ दिसत असेल पण नंतर 5-10 मिनिटांनी ते एकदम घट्ट होणार आहे. तर हे बघा मस्त आपला जो शिरा आहे तो सगळं पाणीही झालेला आहे, घट्ट झालेला आहे शिरा, बघू शकता तुम्ही. आणि एकदम मऊ मऊ आणि लुसलुशीत झालेला आहे, एकदम छान, एकदम टेस्ट पण एकच नंबर झाली होती. तर हे बघा मस्त आपला शिरा जो आहे तो रेडी झालेला आहे, होत आहे रेडी. आणि बघू शकता मग अशी किती पातळ वाटत होता, पण आता एकदम पाणी जे आहे ते सगळं ॲब्झॉर्ब झालेलं आहे. आता मी टाकत आहे विलायची पावडर.
तर हे बघू शकता, एवढी विलायची पावडर घेतलेली आहे मी, एवढी विलायची पावडर ॲड करणार आहे. तर हे बघा, मी इथे आता मनुके आहेत माझ्याजवळ थोडेसे, तर मनुके मी टाकणार आहे. तुमच्याकडे जे काही ड्रायफ्रूट अवेलेबल असेल ते तुम्ही ॲड करा. थोडेच मी मनुके ॲड केलेले आहे याच्यामध्ये. तुमच्याकडे काजू बदाम जे काही ड्रायफ्रूट असतील तर तुम्ही या स्टेजवर टाकू शकता, जर नसेल. खूप मस्त झालेलं आहे, एकदम भारी. तर बघा, मस्त आपला शिरा जो आहे गुळाचा तो एकदम रेडी झालेला आहे आणि भारी पण झालेला असेल, कारण की वास पण खूप छान येत आहे. तर चला, आता मी डिशमध्ये घेतलेला आहे, आता मी व्ह्यूला देते. तर घे व्ह्यू शिरा, तुला शिरा खायचा होता ना?
मला साखरचं
साखरेचाच आहे बाळा, घे खाऊन बघ किती छान झालाय साखरेचा. तुला आवडत नाही ना गुळाचा शिरा, त्यामुळे मी साखरेचा केला. खाऊन दाखव बरं, गरम आहे हा एकदम, थोडी बाईट घे.
आम्हाला थोडे थोडे हे पण आवडते.
आवाज कमी कर.
गुळाचं शान.
हो का, ठीक आहे, खा मग. चल एक बाईट दाखव खाऊन. गरम आहे हा, हळू खा, टेस्ट छान कशी झाली. छान झाला, गोड झाला का? तर ठीक आहे फ्रेंड्स, आजच्या ब्लॉगला मी इथेच एंड करते. आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.